नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gk.samyak.Marathi मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जाणारे प्रश्न आणि त्यांचे उत्तरे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सूर्याच्या सर्वात जवळ आणि आपल्या सूर्यमालिकेतील सर्वात लहान ग्रह कोणता आहे? तर उत्तर आहे बुध. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या शहराला भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे बँगलोर या शहराला भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक तीन, यशवंतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे यशवंतगड किल्ला हा रत्नागिरी तालुक्यात आहे. प्रश्न क्रमांक चार, दोन नद्यांमधील प्रदेश यांना काय म्हणतात? तर दोन नद्यांमधील प्रदेश यांना दुआब असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाच, आशियाचा सर्वात उंच असणारा रेल्वे पूल रत्नागिरीत आहे, त्याचे नाव काय? तर उत्तर आहे पानवड हा रत्नागिरीत. प्रश्न क्रमांक पाच, आशियाच्या सर्वात उंच असणारा रेल्वे पूल रत्नागिरीत आहे, त्याचे नाव काय? तर उत्तर आहे त्याचे नाव पानवड हे आहे. प्रश्न क्रमांक सहा, समुद्रातील सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे समुद्रातील सुनामी लाटा ह्या पाण्याखालील भूकंप यामुळे निर्माण होतात. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा असे म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे एकशे ऐंशी दशांश याला आंतरराष्ट्रीय वार रेषा असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठ, केवलादेव राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे केवलादेव राष्ट्रीय उद्यान हे राजस्थान या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक नऊ, ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ग्रेट बॅरियर रीफ हे ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दहा, कोटोपेप्सी नामक सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर उत्तर आहे कोटोपेप्सी नामक सक्रिय ज्वालामुखी हे इक्वेडोर या देशात आहे. प्रश्न क्रमांक अकरा, अनातोलियाचे पठार कोणत्या देशात आहे? तर उत्तर आहे अनातोलियाचे पठार हे तुर्कस्तान या देशात आहे. प्रश्न क्रमांक बारा, बुडापेस्ट कोणत्या देशाची राजधानी आहे? तर उत्तर आहे बुडापेस्ट ही हंगेरी या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील कोणत्या राज्यास देवभूमी असे म्हणतात? तर उत्तर आहे उत्तराखंड या राज्यास भारतातील देवभूमी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर उत्तर आहे भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन कर्नाटक या राज्यात होते.
प्रश्न क्रमांक पंधरा, भारताच्या मध्यातून काय गेले आहे? तर उत्तर आहे भारताच्या मध्यातून कर्कवृत्त हे गेले आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भारताच्या पहिल्या उपग्रहाचे काय नाव आहे? तर उत्तर आहे भारताच्या पहिल्या उपग्रहाचे नाव आर्यभट्ट हे आहे. प्रश्न क्रमांक सतरा, कोणते शहर भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोचीन हे शहर भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नाही. प्रश्न क्रमांक अठरा, पवन ऊर्जेमध्ये भारताचे स्थान जगात कितव्या नम क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पवन ऊर्जेमध्ये भारताचे स्थान हे जगात पाचवे क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारतातील सर्वात उंचीवरील रेल्वे स्टेशन कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतातील सर्वात उंचीवरील रेल्वे स्टेशन हे धूम आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारतात नियमितपणे किती वर्षांनी जनगणना होत असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतात नियमितपणे दहा वर्षांनी जनगणना होत असते. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी अंदमान येथे आहे. प्रश्न क्रमांक बावीस, जगाची विभागणी एकूण किती खंडात झाली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे जगाची विभागणी एकूण सात खंडात झाली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण? तर उत्तर आहे भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, कोणत्या बंदरास अरबी समुद्राची राणी म्हणतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोची या बंदरास अरबी समुद्राची राणी म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतात लू वारे कोणत्या ऋतूत वाहतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतात लू वारे हे उन्हाळ्यात या ऋतूत वाहतात. प्रश्न क्रमांक सव्वीस, भ समुद्राची भरती व ओहोटी यातील अंतर किती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे समुद्राची भरती व ओहोटी यातील अंतर बारा तास पंचवीस मिनिटे एवढे आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य झारखंड हे आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतातील सर्वात मोठे नदी बेट कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतातील सर्वात मोठे नदी बेट हे माजुली हे आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारतात शिलालेखाचा सर्वात मोठा संग्रह कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतात शिलालेखाचा सर्वात मोठा संग्रह म्हैसूर येथे आहे. प्रश्न क्रमांक तीस, भारतातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण कारखाना जामनगर येथे आहे.
प्रश्न क्रमांक एकतीस, उष्ण व थंडी सागरी प्रवाह एकत्र येतात त्या ठिकाणी काय निर्माण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे उष्ण व सागरी प्रवाह एकत्र येतात त्या ठिकाणी दाट धुके निर्माण होतात. प्रश्न क्रमांक बत्तीस, नेफा हे कोणत्या राज्याचे जुने नाव आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे नेफा हे अरुण अरुणाचल या राज्याचे जुने नाव आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, त्रिपुराची राजधानी कोणती आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे त्रिपुराची राजधानी अगरतळा ही आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, थुंबा या ठिकाणाजवळ कोणते शहर आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे थुंबा या ठिकाणाजवळ तिरुवअनंतपुरम हे शहर आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, कर्नाटक राज्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा लागते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे कर्नाटक ज्या राज्याला महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांची सीमा लागते. प्रश्न क्रमांक पस्तीस, राजस्थानमध्ये शेळ्यांची कोणती जात प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे राजस्थानमध्ये शेळ्यांची लोही ही जात प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सदोतीस, दक्षिण गंगोत्री हे केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे दक्षिण गंगोत्री हे केंद्र अंटार्क्टिका या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अडोतीस, नर्मदा नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे नर्मदा नदी ही अरबी समुद्र याला जाऊन मिळते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, तवांग हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे तवांग हे ठिकाण अरुणाचल प्रदेश या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, भारतीय रेल्वेचे हबीबगंज स्टेशन कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतीय रेल्वेचे हबीबगंज स्टेशन सासनगीर गुजरात येथे आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.